मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. तर चला पाहूयात एक आनंदाची उत्सवाची बातमी. श्रावणीतील पिठोरी अमावस्येनंतर येणारी श्री गणेश चतुर्थी ही भक्तिभाव, संस्कृती आणि सामाजिक एकात्मतेची जपणूक करणारी पर्वणी आहे. दहा दिवसाचा हा उत्सव केवळ श्रद्धेचा नव्हे तर सामाजिक बांधिलकी, एकोपा आणि आनंदाचा महापर्व आहे. आजच्या पवित्र दिवशी बाप्पाचे भक्तगण विघ्नहर्ता श्री गणराय आपल्या जीवनातील दुःख दैन दूर करून सुख, शांती, समृद्धी, आनंद व उत्तम आरोग्याची समृद्धी देव असा आशीर्वाद सुद्धा मागतात. म्हणूनच बुद्धी, सामर्थ्य व यशाची देणगी घराघरात सुख समृद्ध नांदावे यासाठी बाप्पाकडे साकडे सुद्धा यावेळी घालत असतात. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया च्या गजरात आज Digras शहरासह तालुक्यात उत्साह, भक्ती आणि संस्काराचा वारसा जपत गणेश उत्सवाच्या आगमनाचा मंगलमय उत्सव पाहावयास मिळाला. सोबतच हराळा, आगाडा, केना, बैल, फुलं, हार, तुरे, फळे, पान अशा अनेक पूजेचे साहित्य विक्रेत्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा वेगळाच आनंद पाहावयास मिळाला. आणि नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून Digras पोलिसांनी सुद्धा चौका चौकात पोलीस संरक्षण देत रहदारीचा, गर्दीचा भक्तगणांना त्रास होऊ नये म्हणून विशेष काळजी घेतली. यामुळे भक्तगणांच्या चेहऱ्यावर पोलीस बांधवाविषयी एक आपुलकीचा भाव सुद्धा यावेळी पाहावयास मिळाला. तर चला पाहूयात बाप्पाच्या आगमनानिमित्त काही अविस्मरणीय प्रसंग आणि बाप्पाच्या आगमनानिमित्त चिमुकल्यासह भक्तगणांनी केलेला जल्लोष.
सकाळी आले पाहिजे होते.
गणपतीची लगबग सध्या जास्त. सुंदर सिंदुराची जळते माळ फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव गौरी कुमारा.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak news channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.